सोडू का माझ्या गाडीवर अगं की एवढी काय काय झाली तुला माझ्या वाटेला जाऊ नकोस कळलं असत का फिरायला तुझ्या आई बहिणीला घेऊन जा फिरायला ए दीड दमडीची टवळी तू माझ्या आई बहिणीचं नाव घेतेस फुरटे म्हणतात मला सर्जेरा भूलते अरे <laughs> भूलटा कुत्रा आहेस तू भूलटा गल्ली गल्ली तहुंगत फिरणारा सारख्या कुत्र्याला खाबरणारी ना मी नाही गरीबाच्या इज्जतीचा मोल तुझ्यासारख्या लाग होत्यांना काय करायचं कुत्रा म्हणतेस मला आ, हा हा कुत्रा चावला ना आयुष्यभर जखम बरी व्हायची नाही अरे भुंकणारी कुत्री कधी चावत नसता तू तर खरू दिलं कुत्र्याच खरू दिलं किती बी खाजवलं ना तुझी खात काय जायची नाही लय बोलायला लागलेस तू अजून तुम्हाला ओळखलेलं नाही तुझ्यासारख्या गुंडाला या गावात कोणी ओळखत नाही सगळीकडेच असते फार झालंय तुझं यापुढे माझ्या नावा लागशील तर काय कुणी इथून हालायचं नाही समजलं या राव फुलट्यावर तिने हात उचललाय काय समजते काय स्वतःला आता मी तुम्हाला तमाशा दाखवणार आहे तमाशा

जवानी घेऊन लागली आता ला। <laughs> लावून पड घरात पोलीस स्टेशनला जाण्याचा उगास त्रास घेऊ नकोस उगाच उगा होईल कळलं का तुला हा? <laughs> अरे मरदिखंडी आहात तुम्ही उघड्या डोळ्याने एका तरुणीचे वस्त्रहरण हरण पाहत उभे आहात बांगड्या भरा बांगड्या बांगड्याचा तरी तुम्हाला काय उपयोग एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही नपुदा का हा न पुदाक पुज का तु कामा पुढं उधळली आई तो मला जा नाही गावात अरे दा ते जा हिनं कोण काळो केला उच जा तिकडे कुठाय जा काही करण दाखवू नकोच आम्हाला अरे चंदू हे घडलं ते वाईटच त्यात त्या पोरीचा काय दोष अरे चंदू सख्या बहिणीला धक्के म्हणून बाहेर करतोस काय तुम्ही मध्ये तोंड घालू तुमची पोरगी पळून गेली ऐकते सगळ्या गावाला गा। अगे तू अजून इथे चू तिकडे काय प्रकार आहे हिने आमची अब्रू मातीत खाल्ली तू काय बोलतेस करते का तुला खरं तर हिने गुंडांशी दोन हात करण्याचा प्रयत्न केला याचा तुला आणि गावकरांना अभिमान असायला हवा अशी हिंमत असलेली मुलगी प्रत्येक घरात जन्माला यायला हवी आता इच्छा शिना गावात कोणीच लग्न करणार नाही साहेब रांग लागेल रांग रांग राहू दे दिंबाळकर साहेब बघा इथल्या गर्दीलाच विचारा कोणी होत का तयार पायलत कसा आहे पटली का खात्री अ बोलाय सोपं असतं हो दुसऱ्याच कशाला तुम्ही तरी व्हाल का तयार पायलत ना स्वतःवर वेळ आली की माणूस कसा खात ハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハハ अधिकारी संजय निंबाळकर यांनी पौर्णिमेशी विवाह करून समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे याचा सर्वांना अभिमान वाटतो त्यासाठीच त्यांचा हा नागरिक सत्कार आयोजित केलेला आहे पोलीस खात्यातही देवमानसा असतात हे त्यांनी दाखवून दिलेले आहे <laughs> या तालुक्याचे आमदार या नात्याने मी त्यांना धन्यवाद देते आज माणुसकी हरवलेली माणसं सगळीकडे दिसतात निंबाळकरांनी मात्र आपले वेगळेपण दाखवून दिलेले आहे आमदार म्हणूनच नव्हे तर एक महिला म्हणून याचा मला गर्व आहे या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपण मला बोलवलं माझा सन्मान केलात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद नमस्कार आमदार पवार यांच्या भाषणाबद्दल सगळ्यांनीच प्रेरणा घेतली पाहिजे आमचे अधिकारी निंबाळकर यांनी आपल्या कृतीतून सगळ्या समाजाला मार्गदर्शन घडवलेलं आहे अशी माणसं आमच्या खात्यामध्ये आहेत याचा मला खूप अभिमान वाटतो पण काही वाईट माणसंही आमच्या खात्यामध्ये आहेत अवघ्या पोलीस खात्याला समाजामध्ये बदनामी सहन करावी लागते सरकार ही समाजामध्ये एक वेगळा संदेश आहे पण सरकार वाईट प्रवृत्तीला कधीच पाठीशी घालत नाही आणि सगळेच अधिकारी आणि कर्मचारी वाईट नसतात याची सुद्धा आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि निंबाळकरांनी तर हे आपल्या कृतीतूनच दाखवून दिलेलं आहे चांगले आणि वाईट याचं दर्शन समाजामध्ये सगळीकडेच होत असत जे चांगलं असतं त्याचा असा गौरव होत आणि जे वाईट असत त्याला समाज किंवा नियती भिरकावून देत असते एनिवे anyway, आपण आमच्या अधिकारातल्या माणुसकीचा जो गौरव केला आणि त्याचं भाग्य मला दिलं याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद